नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खड्ड्यात गेला रस्ता या विशेष भाग आपण आज या ठिकाणी शूट करतोय. आपण ज्या गावात आहोत त्या गावचं नाव आहे वाल्हे. या वाल्हे गावावरती गावामध्ये जो पालखी महामार्ग आहे, या पालखी महामार्गाचा मुक्कामही या ठिकाणी असतो. पालखीचा मुक्काम या ठिकाणी असतो आणि पाहू शकताय माझ्या पाठीमागं याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले पाहायला मिळत आहेत. हा पालखी महामार्ग असा आहे की यावरती मोठ्या प्रमाणात रहदारी होते आणि अशा प्रकारचे जे खड्डे आहेत, आम्ही तुम्हाला या एपिसोडच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ज्या गावामध्ये खड्डे पडलेले आहेत या पर्यायी मार्गावरती किंवा या पालखी महामार्गावरती ते खड्डे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे खड्डे प्रशासनानं त्वरित बुजवून जे प्रवाशांचे होणारे हाल आहेत ते हाल कुठंतरी थांबवले पाहिजेत. वाल्हे गावाच्या जवळपास म्हणजे जवळ या परिसरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत आणि हे खड्डे भरण्याचं काम प्रशासनानं केलं पाहिजे. वाल्हे गावाच्या जवळच या हायवेवरती खड्डे आहेत आणि प्रवाशांना नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागतोय. पाऊस पडल्यानंतर ज्या खड्ड्यांमध्ये जे पाणी आहे ते पाणी साठल्यानंतर प्रवाशांना कळत नाही की हा खड्डा एक्झॅक्ट किती खोल आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. त्यामुळं प्रशासनानं खबरदारी घेऊन जो रस्त्यावरती पडलेले जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांना कुठंतरी पुनर्भरण करून खड्ड्यांची दुरुस्ती करून जो रस्ता आहे तो वाहनास योग्य केला पाहिजे अशी प्रवाशांकडून मागणी मोठ्या प्रमाणात केली जाते. तुम्ही पाहू शकताय की हा खड्डा किती मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये जे आहे ते वाहनं आदळतात आणि मोठ्या प्रमाणात अपघाताला निमंत्रणही या ठिकाणी दिलं जातं.